गडगडणाऱ्या.
जिल्हा परिषद नाशिकच्या वतीने आदर्श अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी यांना पुरस्कार मुख्य कार्यकारी अधिकारी अशीमा मित्तल यांच्या शुभ हस्ते वितरित. जिल्हा परिषद नाशिक यांच्या माध्यमातून देण्यात येणारा आदर्श अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व जिल्हा परिषद कर्मचारी यांना दरवर्षी मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते वितरित करण्यात येते. या पुरस्काराचे स्वरूप असे की ग्रामपंचायत अधिकारी हे केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचवून गरजूंना लाभ देण्याचे काम करत असल्याने ग्रामीण विकासामध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांनी कर्तव्य भावनेतून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शकपणे काम करावे. ग्रामीण भागाच्या विकासात ग्रामपंचायत अधिकारी यांची भूमिका मोलाची असते. यासाठी ग्रामसेवकांनी ग्रामविकासाच्या योजना आखताना सर्वसामान्य नागरिक नजरेसमोर ठेवून विकास कामे करावीत. विकास कामांचा दर्जा चांगला राहील यावर भर देतानाच गावाचा कारभारही पारदर्शक राहिला पाहिजे. ग्रामसेवकांनी कोरोना काळात चांगले काम केले आहे. यापुढील काळातही अधिकाधिक चांगले कामे आपल्या हातून घडावीत अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. पुरस्कार मिळाल्याने पुरस्कार्थींची जबाबदारी अधिक वाढल्याचे सांगून आपण करत असलेल्या कामाचे आपल्याला समाधान वाटले पाहिजे असे काम सर्वांच्या हातून घडावे असे संदेश मुख्य कार्यकारी अधिकारी अशीमा मित्तल यांनी आपल्या भाषणात दिलाय. तर ग्रामपंचायत अधिकारी हा ग्रामीण भागाच्या विकासाचा कणा आहे. ग्रामीण भागाच्या विकासात ग्रामपंचायत अधिकारी यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याचे पाणी, चांगले आरोग्य, शिक्षण, घरे, शौचालय, वीज, गॅस आदी सुविधा केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. या योजनांचा लाभ गरजू लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी हे ग्रामीण भागातील देवदूत आहेत. म्हणून जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागात त्या भागाचा विकास, नागरिकांच्या मूलभूत गरजा व शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीमध्ये ग्रामपंचायत अधिकारी हा मुख्य घटक असतो. त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा व त्यांना आपले कामकाज करण्यासाठी प्रोत्साहन मिळावे म्हणून सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी व आदर्श विस्तार अधिकारी म्हणून सन्मानित करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णय दिनांक 10 नोव्हेंबर 1998 अन्वये घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयाची योग्य प्रकारे अंमलबजावणी व्हावी यास्तव ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक 19 एप्रिल 2010 अन्वये सर्व जिल्हा परिषदांना सूचना देण्यात आल्या आहेत.
ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक 19 एप्रिल 2012 अन्वये आदर्श ग्रामसेवक पुरस्कार निवडीसाठी समितीची पुनर्रचना करण्यात आली. त्यानुसार जिल्हा निवड समितीच्या 11/3/2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक यांच्या बैठकीत नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यात सन 2022-23 व सन 2023-24 या वर्षांकरिता नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्याचे आदर्श ग्रामपंचायत अधिकारी म्हणून निवड करण्यात आली आहे. शरद आव्हाड, विंचूर गवळी, तालुका नाशिक. किरण अहिरे, बेलगाव कुन्हे, तालुका इगतपुरी. योगिता पुंड, वेळुंजे, तालुका त्र्यंबकेश्वर. नामदेव गावित, उस्थळे, तालुका पेठ. किरण चौधर, चिकाडी, तालुका सुरगाणा. उत्तम तुंगार, देवघर, तालुका दिंडोरी. देवका ठाकरे, सुळे, तालुका कळवण. संदीप भामरे, विसापूर, तालुका बागलाण. सरिता मिस्त्री, वरवंटी, तालुका देवळा. अजय पुरकर, खडकजांब, तालुका चांदवड. अशोक शेवाळे, भरदेनगर, तालुका मालेगाव. दिलीप निकम, पाणेवाडी, तालुका नांदगाव. कविता पवार, नांदेसर, तालुका येवला. प्रवीण भवरे, दात्याने, तालुका निफाड. सविता पाटोळे, दोडी खुर्द, तालुका सिन्नर. प्रशांत कानडे, गंगावरे, तालुका नाशिक. आनंदसिंग पाटील, मांजरगाव, तालुका इगतपुरी. दीपक लहारे, खैराय पैली, तालुका त्र्यंबकेश्वर. वर्षा जेजूरकर, हरणगाव, तालुका पेठ. यशोदा पवार, रांघाणे, तालुका सुरगाणा. जालंधर पिंगळे, पळसविहीर, तालुका दिंडोरी. सुजाता बागुल, कोसुर्डे, तालुका कळवण. श्रद्धा सूर्यवंशी, पिंपळदर, तालुका बागलाण. संभाजी देवरे, माळवाडी, तालुका देवळा. योगेश माळी, दुधखेड, तालुका चांदवड. नम्रता मोरे, डाबली, तालुका मालेगाव. प्रवीण सांगळे, नवसारी, तालुका नांदगाव. सुजाता गौतम, कोटमगाव बुद्रुक, तालुका येवला. शरद बोडके, तामसवाडी, तालुका निफाड. योगेश रहाणे, भोकणी, तालुका सिन्नर. या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांसह विस्तार अधिकारी प्रल्हाद बिब्बे, सिन्नर व ज्ञानेश्वर सपकाळे, त्र्यंबकेश्वर यांनाही पुरस्कार देण्यात आला. सर्व निवड झालेले आदर्श ग्रामपंचायत अधिकारी तसेच विस्तार अधिकारी तसेच ग्रामीण भागातील विकास योजना प्रभावीपणे राबवणारे नाशिक जिल्ह्यातील गटविकास अधिकारी यांना मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
सोनिया नाकाडे गटविकास अधिकारी पंचायत समिती नाशिक, संदीप वायाळ गटविकास अधिकारी पंचायत समिती येवला, जगन सूर्यवंशी गटविकास अधिकारी पंचायत समिती पेठ, जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागात गुणवंत कर्मचारी विश्वजित पाटील वरिष्ठ सहाय्यक, स्टीवन शहाबद्री वरिष्ठ सहाय्यक, वृषाली चौधरी वरिष्ठ सहाय्यक, रुपाली शेवाळे ग्रामपंचायत अधिकारी. पुरस्कार्थींचे अभिनंदन करून मार्गदर्शन करून प्रस्तावना देत असताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद नाशिक यांनी भाषण त्यांच्या अधिकारी यांनी केले. मनःपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनामुळे डॉक्टर वर्षा फडोळ उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक जिल्हा परिषदमध्ये ग्रामीण भागातील जनतेला व कार्यालयातील कर्मचारी तसेच अधिकारी यांना कामाचे सन्मान चुकल्यास कठोर कारवाईचे सुद्धा करू शकतो. गेल्या एक वर्षात त्यांनी त्यांच्या कामकाजात जनतेत मोठा विश्वास निर्माण केला आहे व मानाचे स्थान निर्माण केले आहे. त्याबद्दल त्यांचे संघटनेच्या वतीने मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. संजय बाविस्कर राज्य उपाध्यक्ष, रवींद्र ठाकरे जिल्हा अध्यक्ष नाशिक, विभागीय अध्यक्ष योगेश बापू पगार, हेमंत पवार राज्य सहकार्याध्यक्ष, अनिल न्यादे उपाध्यक्ष, पंकज पवार कायदेशीर सल्लागार, महाराष्ट्र राज्य कृषी पदवीधर तांत्रिक संघटना जिल्हा नाशिक, जिल्हा शाखा नाशिक, माया मोढे जिल्हा सचिव, योगेश बापू पगार कार्याध्यक्ष, विजयराज जाधव जिल्हा उपाध्यक्ष, रत्ना बोजने जिल्हा उपाध्यक्ष, विनोद अहिरे जिल्हा कोषाध्यक्ष, विजय पवार सहसचिव, बापू सोनवणे संघटक, हेमंत पवार प्रसिद्धी प्रमुख, पंकज पवार कायदेशीर मार्गदर्शक, संजय बाविस्कर जिल्हा मार्गदर्शक, स्वप्नील ठोके संघटक, घनश्याम सातपुते संपर्क प्रमुख. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे प्रतिनिधी लासलगाव.
आम्ही फार प्रामाणिक प्रयत्न करून मॅडम नाशिक जिल्हा प्रत्येक योजनेमध्ये कसा अव्वल राहील यासाठी विभाग प्रमुख म्हणून आणि ग्रामपंचायत अधिकारी सर्व आम्ही एकत्रितरित्या प्रयत्न करत आहोत. तसं ग्रामपंचायत विभाग म्हटलं तर एक काटेरी मुकुट आहे, परंतु तसं जरी असलं तरी सगळ्या योजनांचा समन्वय साधून आणि आलेल्या काट्यांना पार करून जिल्हा कसा अव्वल राहील यासाठी मॅडम दिवस रात्र आम्ही काम करत आहोत.
तर मी आपल्या सगळ्यांना एक आवाहन करते आज की महात्मा गांधीजी आणि आपले जे नेता, सगळे जे आपले लोकनेता आहे, ज्यांनी भारतासाठी जंग लढली, ज्यांनी भारतासाठी एवढा कॉन्ट्रीब्युशन केला, ते आता स्वतः येणार नाही. आपण आता कल्चरल आणि स्पोर्ट्स स्पर्धामध्ये आम्ही पण सोबत मिळून त्याचे प्रदर्शन केला, पण तुम्हाला असं वाटते का की आता आपल्या समोरच कोणी येणार आणि सांगणार नाही असं करा, नाही लढा, नाही तुम्ही आर्मी तयार करा आणि माझ्यासोबत चला. आता ब्रिटिशर्स कोण आहे? आता आपले दुश्मन कोण आहे? तर आपले जे पूर्वज आहे, त्यांनी जे काही काम केलेलं आहे भारतासाठी, आपण पण तेवढाच काम जर आपण केलं, that is the army strength. म्हणजे ते आपल्यासाठी तेच आहे आर्मी, की आपण जे काम करतो, आपण पण आर्मी सारखं जे असतो ना एक फोकस करून, कारण माझा देश आहे, माझी भूमी आहे आणि जर मी माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या नाशिकसाठी आणि माझ्या गावासाठी नाही काम करू शकलं, तर माझे जे पूर्वज आहेत त्यांनी जे काही कमिटमेंट केला, तर मी कुठेतरी मागे पडत आहोत. हे पण आपल्याला त्याची पण जाणीव पाहिजे.